बाळांनो, काय करायचं आहे आता? जे कोडं देणार आहे मी, इथं बघा, पेन ठेवलेले आहेत. 1, 2, 3, 4 ठोकळे आहेत. ह्या 3 ठोकळ्यांना मी घर दिले बघा. ह्याला एक घर आहे पूर्ण, ह्याला एक घर आहे, ह्याला एक. पण हा जो माझा चौथा ठोकळा आहे रेड, ह्या ब्लॉकला घर नाही, पण ह्याला पण घर करून द्यायचं आहे. काय करून द्यायचं आहे? घर. पण अट कशी आहे? 3च पेन उचलायचे. किती? 3. आणि हे चारही पण टोकळ्यांना बंदिस्त घरं पाहिजेत. कळालं? हां, कोण करताय? हां, चल, उज्ज्वला करणार आहेस ना? कर. एक. आता उज्ज्वलाने केलं बरोबर ना? हे केलं पण तिरकोण आहे ना, घर पाहिजे, चौकोनीच घर पाहिजे. चला ठेवतं तसं कर. चला पुढं कोण येत आहे? दुर्वा. 2 उचलली पेन. हां, बघा, झालं का?
नाही.
हाय, सगळी घरात आहेत, पण इथं काय झालं, वेगवेगळी नाहीत, एकाच घरात 2 आहेत ना हे. हां, चला पुढं कोण येत आहे? ठेवा होतं तसं. आधी ये इकडं. चला आता कोण? हा कर. बरोबर आहे का? ओके, टाळ्या.